श्री स्वामी समर्थ, जय गिरनारी. नमस्कार, मी भार्गवी भूषण रत्नाकर आपले स्वागत करते. वटसावित्रीचे व्रत सौभाग्य, विवाह सौख्य, संतती देणारे, मनोकामना पूर्ण करणारे हे व्रत, पुण्यफल प्राप्त करून देणारे हे व्रत अशी याची महती आहे. या दिवशी प्रत्येक सवाष्ण स्त्रीने, सुवासिनींनी वडाची पूजा करावी, आपली मनोकामना सांगावी, तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. या वर्षी वटसावित्री पौर्णिमा ही शुक्रवार एकवीस जून रोजी आलेली आहे. या दिवसाचा मुहूर्त नक्की काय आहे, विधिवत पूजा कशी करावी, सूत गुंडाळताना कोणता मंत्र म्हणावा, सतीचे पूजन करताना कोणता मंत्र म्हणावा, या दिवशी कोणती सेवा करावी, काय उपासना करावी, उपवास का करावा, कशा प्रकारे करावा, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात आधी या दिवसाचा मुहूर्त नक्की कोणता हे जाणून घेऊ. एकवीस जून शुक्रवार दोन हजार चोवीस रोजी पहाटे अगदी पाच वाजून तीस मिनिटांपासून दुपारी दीड वाजेपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी वेळ या वेळात पूजा करावी. ज्यांना काही कारणाने शक्य नाही त्यांनी दिवसभरात पूजा करावी. या दिवशी मुळात वडाच्या झाडाच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. अनेक जण बऱ्याचदा वडाच्या झाडाची फांदी कुठून तरी तोडून आणतात, ती कुंडीत लावून तिची पूजा करतात. तर असे करणे चुकीचे आहे. या प्रकारे करू नका. शक्य झाल्यास आपल्या जवळच्या झाडाचीच पूजा करणे जास्त योग्य आहे. ज्यांना शक्य नाही वडाच्या झाडाचे चित्र घ्यावे किंवा गंधाने किंवा हळद कुंकुवाने पाटावर वडाच्या झाडाचे चित्र काढून त्याची पूजा करावी. त्या फोटोला किंवा पाटाला सूत गुंडाळावे. या दिवशी सवाष्ण स्त्रिया वडाची पूजा करून त्याला सूत गुंडाळतात. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे अशी प्रार्थना करतात. कारण याच दिवशी पतिव्रता असलेल्या सावित्रीने अत्यंत चातुर्याने, छानशा युक्तीने यमाकडून आपल्या पतीचे म्हणजेच सत्यवानाचे प्राण पुन्हा मिळविले होते. ही सर्व गोष्ट या वडाच्या झाडाखालीच घडल्यामुळे तिने विधिवत या वृक्षाची पूजा केली होती. वडाचे झाड हे देववृक्ष असल्याने, प्राणवायू देणारे असल्याने याचे मानवी जीवनात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अनेक देवाधिकांनी, ऋषींनी या झाडाचा आधार घेऊन याचे खाली तप केल्याचे आढळते. आता वेळ न लावता पूजेचे साहित्य काय लागणार आहे ते आपण जाणून घेऊ. पूजेसाठी मोठ्या तीन सुपाऱ्या, धूप, दीप, अगरबत्ती, माचीस, चांगल्या दर्जाची पाच आंबे, फुले, दिवा, तूप, सुतगुंडी, हळदी कुंकू, कापसाचे वस्त्र, गहू गुळ खोबरे, पूजेचे पाणी, पंचामृत, सौभाग्यलंकार, करंडा, फणी, ताम्हण, चमचा, पळी इत्यादी. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे शक्यतो आपल्या घराजवळच ही पूजा प्रत्यक्ष जाऊन करावी. शक्य नसल्यास घरात करावी. पूजा करते वेळी गाईच्या तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती लावावी. संकल्प करावा. आपल्या हातात थोडे तांदूळ म्हणजेच अक्षदा, एक फूल, त्यावर थोडे हळदी कुंकू घ्यावे. मनात भगवान शंकरांचे स्मरण करावे आणि संकल्प करावा, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, घरातील सर्वांच्या आरोग्यासाठी, घरात सुखशांती ऐश्वर प्राप्तीसाठी, सुखासाठी मी हे वटसावित्रीचे व्रत आजच्या दिवशी करत आहे. यानंतर हातातले सर्व पाणी, अक्षदा ताम्हणात सरळ हाताने सोडावे. यानंतर पूजेसाठी घेतलेल्या पाण्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहावे. दिव्याला हळदी कुंकू, फुले वाहावे. सूर्याला नमस्कार करावा. गणपतीचे स्मरण करावे. आपण घेतलेल्या तीन सुपारींपैकी एक सुपारी गणपती म्हणून ताम्हणात घ्यावी. श्री गणेशाय नमः म्हणून त्यावर पाणी, पंचामृत घालावे. सुपारी धुवून स्वच्छ करावी. त्याला गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुले वाहावी. आपल्याकडे गणपतीची देवघरात मूर्ती असेल तर आपण सुपारीच्या जागी ही मूर्ती घेऊ शकतो. यानंतर सत्यवान यांची सुपारी ताम्हणात घ्यावी. मगाश मगाशीसारखी पूजा करावी. सुपारी पुसून गणपती शेजारी ठेवावी. यानंतर तिसरी सुपारी ही सावित्रीकरिता घेऊन ती दूध, पंचामृत, पाणी याने साफ करावी. गणपती शेजारीच ठेवावी. यांना हळदी कुंकू, फुले वाहावे. धूप दीप दाखवावा. नैवेद्य दाखवावा. सावित्रीच्या सुपारीला सौभाग्यालंकार व्हायचे. यानंतर मुख्य म्हणजे आपण वडाच्या झाडाची पूजा करावी. पायथ्याशी थोडे पाणी घालावे. पळीने पाणी वाहावे. पाणी वाहत असताना पुरुष सूक्त येत असल्यास म्हणावे किंवा सरळ सोप्पा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमः शिवाय जप करावा. यानंतर या झाडाची हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा करावी. दूध साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. फळ यांचा नैवेद्य दाखवावा. आंब्याचा नैवेद्य दाखवावा. वटसावित्रीची आरती करावी. यानंतर जी सुतगुंडी आहे ती हातात घेऊन सूत गुंडाळावे. सूत गुंडाळायचा जो धागा आहे तो तिहेरी करावा, तीन पदरी करावा आणि तो झाडाला गुंडाळायचा. अशा प्रकारे सात प्र सात प्रदक्षिणा माराव्यात. सूत गुंडाळताना म्हणायचा मंत्र आता आपण जाणून घेऊया.
अवैधव्यं च सौभाग्यं देहि त्वं मम सुव्रते पुत्रान् पौत्राश्च सौख्यं च गृहाणाद्ये नमोऽस्तु ते. अवैधव्यं च सौभाग्यं देहि त्वं मम सुव्रते पुत्रान् पौत्राश्च सौख्यं च गृहाणाद्ये नमोऽस्तु ते.
यानंतर पुन्हा झाडाला पाणी अर्पण करून नमस्कार करावा आणि पुन्हा एकदा खालील मंत्र म्हणावा.
सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन पाहि दुःख संसार सागरात अवियोगी यथा देवं सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनि. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन पाहि दुःख संसार सागरात अवियोगी यथा देवं सावित्र्या सवि सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनि.
यानंतर पाच सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू लावून ओटी भरावी, त्यांना आंबे व गहू द्यावे. सायंकाळी सावित्री व सत्यवान यांची कथा ऐकावी किंवा वाचावी. या दिवशी उपवास करावा. उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. हा तिथीचा उपवास असल्याने दुसऱ्या दिवशी सोडावा. यानंतर वडाच्या झाडाची प्रार्थना करावी. मनातील इच्छा सांगून पतीचे दीर्घायुष्य मागावे. याच दिवशी अजून महत्त्वाचे मंत्र म्हणावे. प्रामुख्याने महामृत्युंजय मंत्र जप करावा. श्री विष्णू लक्ष्मी यांचे मंत्र म्हणावे. ओम नमो भगवते वासुदेवाय व ओम श्री नमः ओम श्री नमः मंत्र जप करावा. श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा. या प्रकारे शांततेत व आनंदात हा दिवस घालवावा. ही माहिती जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून आपल्याला वटसावित्री पौर्णिमेचे व्रत कसे करावे हे समजेल. धन्यवाद.